नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वारी चुकायची नाहीआषाढी एकादशी कधी आहे जाणून घ्या. मुहूर्त, शुभयोग आणि पूजाविधी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योगनिद्रेत जातात. या काळात सर्व शुभकार्ये थांबतात. जाणून घ्या या एकादशीचे महत्त्व, मुहूर्त, पूजाविधी आणि शुभयोग. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. यावर्षी देवशयनीच्या दिवशी 4 शुभयोग तयार होत आहेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभकार्ये थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मासात सर्व देव झोपी जातात आणि विश्वाचे व्यवस्थापन भगवान शिवाच्या हाती येते. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायीवारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. या एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीचा विशेष पूजा केली जाते आणि पंढरपूरची यात्रा आकर्षणाचा विषय ठरतो. देवशयनी एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केली जाते. त्यांच्या कृपेने मोक्ष प्राप्त होतो आणि पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. देवशयनी एकादशीची तारीख, मुहूर्त, उपवासाची वेळ आणि उपासना पद्धत जाणून घेऊया. आषाढी एकादशी कधी असते? आषाढ शुक्ल एकादशी 16 जुलै रोजी रात्री 8:33 सुरू होते आणि ती 17 जुलै रोजी रात्री 9:02 समाप्त होईल. उदया तिथीनुसार देवशयनी एकादशीचे व्रत बुधवार 17 जुलै रोजी करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे 4 महिने कोणतेही शुभकार्य होत नाही. या काळात विवाह, मुंडन, गृहप्रवेश इत्यादी सर्व शुभकार्य थांबतात. उपवास कधी सोडणार? गुरुवार 18 जुलै रोजी उपवास सोडावा. देवशयनी एकादशीला शुभ संयोग. बुधवार 17 जुलै देवशयनी एकादशीला ब्रह्ममुहूर्तापासून पूजा करता येईल. त्या दिवशी सकाळपासून सर्वार्थ सिद्धी योग तयार झाला असून त्यात केलेले कार्य यशस्वी होतील. देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभयोग आणि शुक्ल योग तयार होतात. हे सर्व योग पूजा आणि शुभ कार्यासाठी चांगले मानले जातात. उपवासाच्या दिवशी अनुराधा नक्षत्र आणि पारायणाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रही आहे.
आषाढी एकादशी पूजाविधी. स्नान करून मंदिराची स्वच्छता करावी. गणेशाला नमस्कार करा. पंचामृतासह गंगाजलाने भगवान विष्णूंचा अभिषेक करा. आता पिवळे चंदन आणि पिवळी फुले भगवंताला अर्पण करा. देवघरात तुपाचा दिवा लावावा. श्री विष्णू चालिसाचे पठण करावे. भगवान विष्णूची पूर्ण भक्तिभावाने आरती करा. दान, धर्म आणि अन्नदान करा. शेवटी क्षमा प्रार्थना करा. या एकादशीनिमित्त पंढरपूर यात्रा आहे. सर्व मंदिरात तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिरात खास आकर्षण सजावट केली जाईल. मोठ्या भक्तिभावाने पूजापाठ केले जाईल. ब्रह्ममुहूर्तापासून भाविक भक्तीत लीन होऊन जातील. मित्रांनो, जर आपल्याला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.